मालगाव येथील वार्ड नंबर 1, 5, 6 व गुंडेवाडी गावचा समावेश असलेल्या पंचायत समिती गणातून काँग्रेस किंवा महाविकास आघाडीतर्फे सौ निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांना उमेदवारी मिळण्यासाठी व उमेदवारी निश्चित करण्यासाठी स्थानिक नेत्यांमार्फत हालचाली सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांकडून जोरदार हालचाली सुरू झाली असून या पार्श्वभूमीवर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा मालगाव परिसर पुन्हा एकदा काँग्रेस विचारांच्या लोकप्रतिनिधींच्या ताब्यात यावा अशी मानसिकता बहुसंख्य कार्यकर्ते आणि मतदारांची आहे. या पार्श्वभूमीवर निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांच्या नावाची चर्चा मालगाव गुंडेवाडी पंचायत समिती गणातून काँग्रेस महाविकास आघाडीसाठी सुरू आहे. निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कामाचा आवाका पाहता त्यांच्या इतका सक्षम उमेदवार या मतदारसंघात सध्या तरी कुठल्याच पक्षाकडे उपलब्ध नसल्याचं चित्र आहे. त्यांची ओळख करून द्यायची झाल्यास सध्या त्या श्री त्रिलोकेश सेवाभावी संस्था भोसे संचलित निर्मल सेवा आश्रम अलकुड एमच्या चेअरमन, प्रकाश विविध कार्यकारी सोसायटी मालगावच्या संचालिका, मिरज तालुका स्वातंत्र्य सैनिक गृहनिर्माण संस्था कुपवाडच्या माजी चेअरमन आदी पदे भूषवत आहेत. सर्व क्षेत्रात कार्यरत आहेत. सौ निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे या थोर स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी भाऊसाहेब सत्याप्पा विरोजे यांच्या कन्या असून त्या सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, महिला सक्षमीकरण, आरोग्य, धार्मिक त्याचबरोबर शेतकरी वर्ग अशा विविध कार्यामध्ये अग्रेसर राहून समाजकार्य करत असतात. सामाजिक कार्य करताना चेअरमन श्री त्रिलोकेश सेवाभावी संस्था संचालित श्री निर्मल सेवा आश्रम अलकुड यमच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्य करत आहेत. लहान मुलांसाठी जिल्हा परिषद शाळांच्या मार्फत स्पर्धा भरवणे, गणवेशांचं वाटप करणे, वह्या पुस्तके पुरवणे, संस्थेमार्फत सर्टिफिकेट देणे, याचबरोबर नियोजित उपक्रमामध्ये वृद्धाश्रम बांधणे, आरोग्याचे प्रश्न सोडवून जनतेचे समाधान करणे इत्यादी उपक्रमांचा समावेश आहे. माजी व्हाईस चेअरमन म्हणून मिरज तालुका स्वातंत्र्य सैनिक गृहनिर्माण संस्था कुपवाड या संस्थेमार्फत स्वातंत्र्य सैनिक यांच्या कुटुंबियांना हक्काची जागा मिळवून दिली, घरकुल मंजूर करून दिले, त्याचबरोबर अंतर्गत रस्ते मंजूर करणे, दिवाबत्तीची सोय करून देणे या सर्व बाबी संस्थेचे चेअरमन म्हणून त्या कालावधीत पूर्ण केले. संचालिका प्रकाश विविध कार्यकारी सोसायटी मालगाव संस्थेमार्फत शेतकरी हिताचे विविध शासकीय योजनांची सबसिडी वाटप, कर्ज वाटप या सर्व प्रकारची कामं संस्थेच्या संचालिका म्हणून निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे या करत असतात.
सल्लागार प्राथमिक आरोग्य केंद्र मालगाव म्हणून कोरोना काळात सामाजिक प्रबोधन व मदत केली. याचबरोबर दैनंदिन जीवनात महिला व लहान मुलांच्या आरोग्याचे प्रश्न, स्वच्छता, गर्भवती महिलांना शासनाकडून मिळणाऱ्या योजना या सर्व बाबतीत प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सल्लागार राहून काम करण्याची संधी निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांना अध्यक्ष म्हणून मालगावमध्ये स्वयंसिद्धाच्या माध्यमातून महिलांच्यावर होणारे अत्याचार, घरगुती हिंसा, हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या अशा विविध विषयांवर सामाजिक प्रबोधन करून जनजागृती करण्याचं काम या माध्यमातून सौ निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे या करत असतात. याचबरोबर सरकारी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना मार्गदर्शन करणे, बँकेचे व्यवहार या संदर्भात प्रबोधन करणे, जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देणे, शासकीय योजना मंजूर होण्यासाठी महिलांना कागदपत्रांची पूर्तता करण्यास मदत करणे, महिलांना गृह उद्योग सुरू करण्यासाठी मार्गदर्शन करणे या प्रकारची कामं या माध्यमातून त्या करत असतात. त्याचबरोबर सामाजिक कार्यात सहभागी होऊन राबवण्यात आलेल्या मालगाव शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ मिठी सत्याग्रह, त्याचबरोबर संयुक्त किसान मोर्चामध्ये सहभाग घेऊन हुतात्मा स्मारक मालगाव या ठिकाणी वृक्षारोपण करण्याची संधी त्यांना मिळाली. मालगावमधील हुतात्मा स्मारकाशेजारी असणाऱ्या हरे राम हरे कृष्ण मंदिर, स्वातंत्र्य सैनिक भाऊसो सत्याप्पा विरोजे संस्कार भवन या असणाऱ्या धार्मिक व आध्यात्मिक केंद्रामध्ये राबवण्यात येणाऱ्या महिलांसाठी धार्मिक व सामाजिक प्रबोधन करण्याची संधी व काम करण्याची संधीही हरे राम हरे कृष्णा केंद्राच्या संचालक मंडळकडून निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांना वेळोवेळी देण्यात येते. राजकीय क्षेत्रात काम करत असताना काँग्रेस पक्ष असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या दोन्ही पक्षांमध्ये तालुकास्तरीय व जिल्हास्तरीयवर पदाधिकारी राहून काम करण्याची संधी या दोन्ही पक्षांकडून नेहमी देण्यात येते. महाराष्ट्र काँग्रेस वक्ता सेल सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्रामीण व महिला सचिव म्हणून मार्गदर्शन करण्याची किंवा पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहामध्ये राबवण्यात येणाऱ्या जागतिक महिला दिनानिमित्त महिला पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होण्याची संधी मिळते. काही काळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला सांगली जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पक्षाचे काम करण्याची संधी मिळाली. मिळालेले पुरस्कार. सौ निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांनी सामाजिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं त्यांचा ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारानं गौरव करण्यात आला आहे. कोरोना काळात विद्यार्थी मार्गदर्शन पुरस्कारानं गौरव. सांगली जिल्ह्यातील सेवा सहकारी संस्थांच्या महिला संचालकांची घेण्यात आलेल्या कार्यशाळेत सन्मानपत्र देऊन गौरव. वक्रतुंड साहित्य कला संस्कृती मंच ठाणे यांच्याकडून उत्तम साहित्यलेखन पुरस्कारानं गौरव. बालरक्षक प्रतिष्ठान राजस्थान यांच्या वतीनं साहित्य कवी संमेलनामार्फत कवयित्री बहिणाबाई चौधरी स्मृती राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरव आदी मान सन्मान सर्व क्षेत्रात काम करत असताना निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांना प्राप्त झाले आहेत. त्यांच्या या प्रचंड कामाचा विचार करता त्या मालगाव गुंडेवाडी पंचायत समिती गणातून नक्कीच जनतेची मनोभावे आणि पूर्ण ताकदीनिशी सेवा करू शकतील. यामुळेच काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीमार्फत त्यांची उमेदवारी मिळवून निश्चित मानली जात आहे आणि त्या दृष्टीनं पक्षांच्या नेत्यांनी प्रयत्न चालू केला असल्याचं समजतंय.